नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुणे शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली. टँकरच्या चाकाखाली येऊन दोन वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झालाय. हा अपघात पुण्यातील वारजे परिसरात घडला असून टँकर रिव्हर्स घेताना चालकाचं लक्ष नसल्यानं अपघात घडल्याची माहिती स्थानिकांकडून समोर आली. पुण्यातील वारजे परिसरामध्ये शनिवारी सायंकाळी पावणे आठच्या सुमारास एक पाण्याचा टँकर आला होता. गणपती माथा येथे एका सोसायटीमध्ये पाणी टाकून अरुंद गल्लीतून परतत असताना ही घटना घडली. टँकर रिव्हर्स घेताना टँकर चालकाचं लक्ष नव्हतं. तिथेच आजूबाजूला काही लहान मुलं देखील होती आणि त्यामुळेच आजूबाजूचे लोक या टँकर चालकाला रिव्हर्स घेताना हाताने इशारेही करत होते. मात्र त्या सगळ्याकडे दुर्लक्ष करत टँकर चालकानं बेदरकारपणे रिव्हर्स घेतला आणि त्याचवेळी टँकरच्या मागच्या चाकाखाली दोन वर्षाचा एक चिमुकला सापडला. त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. तर पोलिसांनीही तात्काळ घटनास्थळी धाव घेत चालकाला अटक केली. या निष्पाप चिमुकल्याच्या मृत्यू प्रकरणी वारजे पोलीस ठाण्यात टँकर चालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याला पोलिसांनी अटकही केली असून या चिमुकल्याचा मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन केला. मध्यरात्री चिमुकल्याच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. मात्र या घटनेमुळे संपूर्ण पुणे शहरात हळहळ व्यक्त केली जाते. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.